जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा.
हे हॅलो एव्हरीवन, नमस्कार सर्वांना. तर आजचा आपण vlog करतो आहोत घराच्या cleaning वरती. तर खूप दिवसापासनं हा vlog करायचं चाललं होतं माझं, आज वेळ मिळाला म्हणून म्हटलं करावा. खूप सारे कपडे धुतले होते आरुषचे, आरुषच्या डॅडीचे. पटापट त्यांच्या घड्या घालून घेते आता. तुम्ही म्हणत असाल आरुष कुठे आहे? हा आरुष आहे बघा, या पिंक कलरचं जे ओढणी टाकली ना त्या झोक्यामध्ये झोपलाय तो. गाढ झोपेस तोपर्यंत मी त्याला त्या झोक्यामध्ये ठेवते आणि मग लगेच उतरवून घेते, म्हणजे जास्त वेळ ठेवत नाही त्या झोक्यामध्ये. तर जास्त तुम्हाला बोर न करता पटापट कपड्यांच्या घड्या जरा फास्टमध्ये करूयात आपण. संध्याकाळी तो झोपल्यानंतरच मला म्हणजे बाकीची कामं आवरता येतात. जो पसारा असतो हा तो झोपल्यानंतरच क्लिअर करता येतो, कारण की तो जागा असला की आपला आवरून तसाही काही फायदा नसतो. आपण इकडे काही काम करायला लागलो की तो मागे एक नवीन काम वाढवून ठेवतो, त्याच्यापेक्षा तो झोपल्यानंतर कामं केलेली कधीही चांगली. आता ठेवते हे कपडे सगळे आतमध्ये. तो छान झोपलाय मस्त गाढ. सगळी खेळणी बिळणी सगळी काढून एकसाथ, खरं तर खेळत नाही बरं का खेळणी तो, पण त्याला काढायला खूप लागतं, हे पाहिजेल ते पाहिजेल. आम्ही अंथरूण असे साईडलाच घड्या करून ठेवतो. मला एक छोटं कबड घ्यायचं आहे खरं तर याच्यासाठी, अंथरुणांसाठी. तो जोपर्यंत गादीवरती खेळतो तोपर्यंत मी गादीवरती चटई टाकते, कारण सगळं मग तो शू वगैरे जर केली चुकून वगैरे तर मग कसं गादी खराब होत नाही. आणि मग झोपल्यानंतर आवरून बिवरून घेतल्यानंतर मगच बेडशीट टाकते मी. जोपर्यंत तो खेळतो तोपर्यंत चटई काढतच नाही मी. माझ्या अवताराला आणि माझ्या आवाजाला थोडं इग्नोर करा, थोडं घसा बसलाय म्हणून आवाज असा येतोय. आणि अवतार हा सगळ्यांच्याच घरात असाच असतो. <laughs> कामं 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 आपल्याला असतात खूप सारे कामं, पण आपल्या नवऱ्यांना असं वाटतं की आपण दिवसभर काय करतोय, काही नाही करत तुम्ही घरात बसून, असं आपल्याला नेहमीच सगळ्यांकडनंच ऐकायला मिळतं. काय करते ती घरात, कायच कामं असतात तेव्हा. हे बघा किती सारी खेळणी, इकडची तिकडं, तिकडची इकडं. खेळत काहीच नाही आम्ही, पण काढून खूप सारं ठेवतो.
छोटी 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 भिंती बघा आमच्या आरुषनी खूप सारा रंगारंगी कार्यक्रम केलेला आहे. त्याला क्रेयॉन्सनी रंगवायला खूप आवडतं आणि मीही बोलत नाही, कारण की लहान मुलांच्या हाताला ग्रीप मिळते. चला आता झाडून घेते पटापट. माझ्या अंदाजे तरी मी दिवसातून 10 वेळा तरी झाडत असेल घर. कुणाची तरी झाडणी बाहेरनं उचलून आणली त्यांनी. काय काय आणतो ना तो, बापरे, लय डेंजर आहे. हे बघा छोटी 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 खेळणी. हे बघा, ही परवा दिवशी आणली होती, तिचे 3 तुकडे. त्याच्या आजीने त्याला काल गाडी घेतली होती, त्याचं चाक गायब. खतरनाक आहे तो. आता त्याला टाकते बेडवरती, कारण की मी जास्त वेळ ठेवत नाही, फक्त तो गाढ झोपेस तोपर्यंतच झोक्यात राहू देते. एकदाचा गाढ झोपला की मग काय टेन्शन नसतं त्याचं, पण तरी पण उठणारा थोड्या वेळात. त्याला झोपायचीही घाई आणि त्याला उठायचीही खूप घाई असते. चिमणीसारखी झोप आहे त्याची. आता हा झोका काढून टाकते. बरा पडतो तो खरं तर झोका झोपवण्यासाठी, कारण की दुसरी कुठली सोय नाही आहे की आपण झोळी वगैरे बांधू शकतो. आमचा बेड पण तसा नाही आहे की ज्याला झोळी बांधता येईल म्हणून. गाड्या गाड्या, बापरे, एवढ्या गाड्या आहेत ना. हे जे चप्पलचं स्टँड आहे ना, हे मी मीशोवरून घेतलं आहे, काहीतरी 250 रुपीजला वगैरे आहे. प्लॅस्टिक आहे ॲक्च्युली ते, पण ठीक आहे. चपला तर एकही नीट राहून देत नाही तो, बापरे, सगळ्या फेकून देतो. आपण किती आवरा त्या चपला. पण असं म्हणतात जेवढी मस्तीखोर मुलं असतात तेवढंच चांगलं. जास्त शांत मुलंही असली की मग त्यांना आपल्याकडे सांगण्यासाठी काही किस्सेच राहणार नाहीत त्यांचे. बघितलं का, चालू झाली त्याची वळवळ.
कचरा कितीही तुम्ही कचरा कमी करा तरी तो जमतोच, येतोच. प्रत्येक gruhini ला हा प्रश्न तर पडतच असेल की आपण कितीही कचरा टाका तो येतोच कुठून काय माहिती. आता पुसून घेते घर, म्हणजे चकाचक. तो उठला की त्याला खेळायला मग काय असं जरा छान वाटतं, तोच घाण करतो, म्हणून त्याच्यासाठी छान करणं तर आपलं कामच आहे. ते बघा उठला, आता त्याची चालू झाली वळवळ, हे कर ते कर मम्मा. मला म्हणतोय व्हिडिओ काढती का तू, व्हिडिओ काढतीये असं बोलतोय मला. खरं तर तो त्याला लय पडलेलं असते, व्हिडिओ काढतीये का. <laughs> आता तुम्हाला हाय म्हणण्यासाठी तयार होऊन बसलाय बरं का, बघा दिसतोय का, <laughs> हाय म्हणतोय. तर कसा वाटला आपला cleaning चा vlog मला नक्की कमेंट करून सांगा आणि thank you माझा vlog बघण्यासाठी. असंच तुमचं प्रेम राहू द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.